माझ्या मैत्रिणीचं नाव आहे आशा मधुकर पाटील. त्यांची जन्मतारीख आहे तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे ऐंशी आणि आपल्या या शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी पदार्पण केलं दोन हजार एक आणि शिक्षणासाठी संधी ज्ञान देण्याचा त्यांचा प्रयत्न सुरूच आहे. एक अतिशय शांत, आदर्श, कार्यतत्पर आणि कर्तव्यदक्ष अशी माझी मैत्रीण. माझ्या मैत्रिणीचा आवडता छंद म्हणजे जुनी गाणी ऐकणे, चित्रपट पाहणे आणि वाचन करणे. माझ्या मैत्रिणीने ची शाळेची सुरुवात ढालगाव शाळेपासून सुरुवात झाली. ढालगावनंतर त्या आल्या नेरीदिगरला. नेरीदिगरवरून बदली झाल्यानंतर चिंचखेडा आणि चिंचखेड्यावरून केकतनिंबर आणि आता केकतनिंबरावरून त्यांची बदली माळपिंपरी या शाळेवर झालेली आहे. आणि माझ्या मैत्रिणीचा अविस्मरणीय प्रसंग सांगण्याचा वेळ आहे. तर बघा, लहानपणी आपण शाळा शिकत असताना मॅडमसुद्धा दुसरीत होत्या आणि अचानक त्यांचे जे अगोदरचे शिक्षक होते ते बदलून गेले आणि नंतर दुसरे शिक्षक आले. ते शिक्षक म्हणजे जोडीनेच आलेले होते, पती पत्नी. मग त्या मॅडम त्यांच्या वर्गात आल्या. मॅडम आल्यानंतर मॅडमांनी वाचन घेतलं दुसरीच्या मुलांचं शब्द वाचन. शब्द वाचनामध्ये मॅडमांनी शब्दांचं एकदम चांगल्या प्रकारे प्रकट वाचन केलं. तर त्या मॅडमांना खूप कौतुक वाटलं की एक दुसरीची विद्यार्थिनी इतके चांगल्या प्रकारे वाचन करते. तर मॅडमांनी आनंदानं कौतुकानं मॅडमांना डायरेक्ट आपल्या कडेवर उचलून घेतलं. लहान मुलं असतात त्यांना खूप आनंद होतो. तर मॅडमांना त्यावेळेस खूप आनंद झाला आणि मॅडम त्या आनंदाच्या भरामध्ये काय झालं बघा, मग ते हळूहळू विद्यार्थ्यांना आपण प्रोत्साहन देतो. तो विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिल्यानंतरच विद्यार्थी हळूहळू त्यालाही चांगलं वाटतं आणि तो पुढं प्रगती करत जातो. तसंच मॅडमांनी सुद्धा निश्चय केला, आज आपलं कौतुक झालं. मग मॅडम वाचनामध्ये त्यांची गती वाढली आणि पुढं चालून तिसरी चौथी त्यांची प्रगती होतच गेली. आणि अशाच पद्धतीने त्या हुशार तर आहेतच, कारण बालपणामध्येच त्यांचं आपल्याला शिक्षणाची चूक दिसली. त्याच पद्धतीने त्या हुशारीनेच त्या पुढे शिक्षण क्षेत्रात आल्या आणि आजपर्यंत आपण सर्वजण त्यांचं कार्य बघतच आहोत. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. माझ्या समवेत ज्या या ठिकाणी उभ्या आहेत माझी मैत्रीण, त्यांचं नाव आहे रमाई कडू लोखंडे. त्यांची जन्मतारीख आहे डिसेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी. तर त्यांचा आवडता छंद गायन आणि नृत्य असा आहे. गायनाची आवड त्यांना किती प्रमाणात आहे ही आपण बऱ्याचदा आपल्या शिक्षण परिषदेमध्ये किंवा आपल्या तालुका स्तरावर होणाऱ्या गायनाच्या स्पर्धेमध्ये सुद्धा आपण आजपर्यंत त्यांना जाणून आहोत की त्या गायनाच्या स्पर्धेत भाग घेतात आणि त्या ठिकाणी त्या अतिशय उत्कृष्टरित्या गायन सादर करून त्यांचा नंबरही त्या ठिकाणी त्या पट.
शिकवतात आणि शिक्षण परिषदेमध्ये सुद्धा अगदी निस्वार्थपणे स्वयंप्रेरणेने ईशस्तवन असेल, स्वागतगीत असेल, तर त्या स्वागतगीत आणि ईशस्तवनाच्या गायनाचे व्हिडिओ सुद्धा समजा मी इतर ठिकाणी इतर ग्रुपवर त्यांचे पाहिलेले आहेत. तर त्या अतिशय चांगल्या प्रकारे अतिशय गोड सुमधुर आवाजात गायन करत असतात आणि त्याचप्रमाणे त्यांना नृत्याची देखील आवड आहे. आणि हाच अनुभव आपल्याला अजून आहे की त्या तालुका स्तरावर नृत्याच्या ज्या स्पर्धा झाल्या पंचायत समितीतर्फे, तर त्या ठिकाणी सुद्धा त्या नृत्यात सहभागी होतात. आमच्या नारी शक्ती ग्रुपच्या नारी शक्ती ग्रुप आहे त्यामध्ये सुद्धा नृत्य स्पर्धा ठेवलेली होती आणि त्यावेळी सुद्धा म्हणजे मी बघितलेलं आहे की त्यांनी नृत्याच्या स्पर्धेमध्ये नंबर पटकावला आहे. एवढंच नव्हे तर मला असं वाटतं माझ्या माहितीनुसार त्या पाचोरा तालुक्यात सुद्धा नृत्य स्पर्धा त्यामध्ये सहभागी होण्यासाठी त्या गेलेल्या होत्या. म्हणजे इतकी प्रचंड आवड त्यांना गायन आणि नृत्याची आहे. एवढंच नव्हे तर त्यांना खेळाची सुद्धा आवड आहे. जामनेरमध्ये जी महिलांची क्रिकेट टीम आहे तर त्या टीममध्ये सुद्धा त्या क्रिकेट खेळतात. आणि विशेष म्हणजे त्यांच्या सेवेची सुरुवात अशी आहे, त्या म्हणजे त्या अविस्मरणीय क्षणही तो प्रसंगही मी त्यामध्ये सांगते. त्यांच्या जीवनातील तो अविस्मरणीय प्रसंग आहे. त्यांचे वडील देऊळगाव शाळेला ज्यावेळेला ग्रेडेड मुख्याध्यापक होते आणि त्या केंद्रामध्ये त्यांची तोरणाळा शाळेला दोन हजार सहा साली जी जॉईनिंग झाली, प्रत्येकाच्या जीवनामध्ये आधीच्या आधीच्या आयुष्यामध्ये आपण जर पाहिलं आत्ताच्या मुलांना खूप मुबलक सेवा मिळत असतात आणि त्यांच्या तो जो काळ होता त्यांचा म्हणा की आम आपला म्हणावा, आमचा म्हणा, तुमचा, सगळ्यांचा, तर त्यावेळेला पुरेशा सुविधा उपलब्ध नसताना सुद्धा अतिशय बिकट परिस्थितीमध्ये सगळ्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. आणि त्या परिस्थितीतून एका शिक्षकाच्या मुलीनं की जे त्या ग्रेडेड मुख्याध्यापकपदी तोरणाळा केंद्रा देऊळगाव केंद्रामध्ये काम करतात त्या ठिकाणी माझ्या मुलीनं त्या ठिकाणी नोकरीला लागावं, तर हा त्यांच्या वडिलांसाठी सुद्धा अभिमाना अभिमानास्पद प्रसंग असेल आणि मॅडमांसाठी सुद्धा तो त्यांच्या जीवनातील अविस्मरणीय असा प्रसंग आहे. आणि त्यानंतर देऊळगाव सॉरी तोरणाळे या ठिकाणी त्यांनी इन्चार्ज मुख्याध्यापक सुद्धा काम पाहिलेलं आहे आणि एवढ्या लांब त्यांनी अतिशय व्यवस्थितपणे ड्युटी केली. त्यानंतर त्या नेरी केंद्रात आल्या, नेरी केंद्रातून त्या पाळधी केंद्रातच देवपिंपरी वसाहत या ठिकाणी त्यांनी सेवा दिली आणि आता त्या देवपिंपरी शाळेमध्ये रुजू आहेत. तर त्यांचं वैशिष्ट्य असं म्हणजे मला सांगावंसं वाटतं की त्या एवढा व्याप सांभाळत असताना, इन्चार्ज मुख्याध्यापकाचं कामकाज करत असताना संध्याकाळी क्रिकेटसाठी वेळ द्यायचा याचा मला बराच हेवा त्यांचा वाटतो आणि आनंदही वाटतो. खरंच माणसाने उत्साही असावं. त्यांच्याकडे बघून उलट मला सहजच चार ओळी आठवल्या. प्रत्येकाने हवे जगाया फुलासारखे बहर फुलत, प्रत्येकाने हवे जपाया प्रत्येकाचे असणे अविरत. तर त्या खरोखरच अस्तित्व जगतात. Thank you.